रामफळ खायचा म्हणून नुसता पुढे पुढे धावतोय. थांब जरा, सुटीला द्यावया ते. सुटी सांभाळा तू तिथपर्यंत. सुटी काय काय करणार नाही, गप बसणार आहे. सुटी आमची गुणी आहे, गोल्डन सारखी नाही आहे. ती काय खात नाही, तिला सांगितलंय मी सांभाळून ठेव म्हणून तुझ्याकडे. सुटीच्या आमच्या पुढे कितीचा काय तर त्या आम्ही खाणारच नाही. होय ना सुटी? बघ कधी शांत राहिली आहे ती. हिरोईन नुसती बघ कशी दिसतीये. <laughs> जसं जसं मी बदलते तसं तसं ती तिकडे बघते डाबी. गोल्डन पण राखतच आहे ते फळ. रामफळ घरात आहे आपल्या घराकडे पण आहेत, कळलं? घराकडे पण 3 झाडं आहेत, ते नाही बघितलं वाटतं तू. तिकडे खाल्लेलंच ना कौशल्या, कौशल्याने खाल्लं नाही, पण ते छोटं छोटं होतं ना रामफळ. आता हे मोठं दिसल्यामुळे जरा एक्साइटमेंट वाढली आहे गोल्डनची, आहे ना? मोठं मोठं आहे. कसं राहिलाय बघ. हे तो बघ चाललाय, एकटाच चालला घेऊन, तुला नाही देणार तर राहा. गेला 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 धावत गेला.
चल चल, आणलं आहे.
त्याला बघून तो किचन पर्यंत आलेला बघायची. किती खायला आहे त्या फलारी बाबा आहे. थांब गोल्डन, थांब ना, देणार आहे ना तुला, काय नाही म्हणतोय का कोण?
थांब.
गोल्डनचा रस्ता जेव खालीवर असं असतं, सगळे फ्रूट मी खाणार. खा. काय ग बाबू माझं. आंबे दिसले तर आंबे ठेवत नाही, केळं दिसले केळं ठेवणार नाही.
चला.
हा बस झालं, आता आम्ही खाणार. बघा रामफळ आहे, गोल्डनने थोडंसं खाल्लं नाही आणि तरी पण आता त्याला हिस्सा पाहिजे. आणि तो म्हणतोय तो बघा असा परत दिरकून बघताय, किती किती पीस काढतोस ते बघतोय तो, म्हणजे माझ्यासाठी एक पीस पाहिजे.
बरं देतो पुढे.
गडी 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 नाही, माझ्याकडे बघणार नाहीस. तुला सगळं साफ करून दिलं पाहिजे, तर बी पण खाशील तू. तोंड बघ कसं बाई, एकटाच खातोय, तुला नाही देत आहे. खा मोठा साहेब. ए इकडे बघ गोल्डन, ए गोल्डन, ए गोल्डन, ए गोल्डन, बघ बघत पण नाही, बरोबर लक्ष ठेवलंय. तू किती खातोय, मला किती देणार आहे.
खाजोळा काय अगदी.
चल.
चल झालं आता बस, आता आम्ही खातो. <laughs> तोंड बघत होते कार्टून. पाहिजे तुला? आम्ही खाऊ. बरं झालं तुला हे कार्टून. हे कार्टून खा. तसं तू हुशार आहेस, सांगावं लागत नाही तुला. तसा नको, वरचा वरचा खा, वरचा वरचा खा. बघ त्या आंब्याची फोड असल्यासारखी खातोय. अरे वरचा वरचा खा बाबा. जाऊ
काय ना खावलं सारखं काय.
नाही घेत आहे मी, त्याला काय वाटतंय मी घेतलं तर. बघ बसला तिथेच.